या कार्यक्रमामध्ये आपल्याला वंदे मातरम या गीताचे गायन करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहे. मित्रांनो, हा जो प्रोग्राम आहे या वंदे मातरम गीताचा दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहे. म्हणजे कौशल्य विकास उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अंतर्गत आज आपण इथे सगळेजण या शाब्द शताब्दी वर्षासाठी एकत्र जमलेलो आहोत आणि याचेच एक औचित्य साधून आपण सगळेजण इथे शेवटी एक गायनाचा गीत वंदे मातरम या गायनाचा प्रोग्राम सुद्धा कंप्लीट करणार आहोत. त्यानंतर आपली संस्कृती आपल्याला सांगते मित्रांनो की जे बी पाहुणे येतात त्यांच्या हाताने आपण दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करतो. तर आलेल्या सर्व मान्यवरांना मी आमच्या वतीने विनंती करतो की त्यांनी कृपया करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करायचं त्या ठिकाणी.
वंदे मातरम्, वंदे मातरम्, सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामला मातरम्, शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनीं पुलकुसुमित शोभिनीं सुवासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदामि दामवरदा मातरम्. कोटि कोटि कंटकल कल निदान कराले, कोटि कोटि भुजेंद्र दुर्ग खर खर करावल, आबलाकेन मायेत बले, बहुबलधारिणी नमामि तारिणी रिपुवर तारिणीं मातरम्. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही द्विधी, तुम्ही मर्म, तव हि प्राण शरीरे बहुते, तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तुम्हारी प्रीती.
कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएंगी, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. Thank you.